सुटला 11 सुटला या मैदानातला. ज्या 11 मध्ये या ठिकाणी 8 गाड्या जाहीर होत्या त्यातल्या 4च पळतायत, त्यात आता माईक बंद.
मायणी गावचे सुपुत्र आकाशजी निकालजे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचंही यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
अतिशय सुंदर. गडे क्रमांक 11चा निकाल. गडे क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी देवदेव प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न आदित्य राज मदने गारणेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसले नितीन ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पळाली. संजय शेठ गारळे गारळेवाडीकरांच्या या ठिकाणी सर्जा पळाला, त्या जोडीला समर्थ राहुल पाटोळे महाकाल ग्रुप वडूज आणि माजी नगरसेवक अमोलदादा वाघमारे वडूजकरांचा या ठिकाणी वाद.